भारतीय क्रिकेट नियामक मंडळ आणि Solapur जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या संयुक्त विद्यमानं तेवीस आणि चोवीस मार्च रोजी I P L fan पार्कची सुविधा पार्क मैदानावर केली जाणार असल्याची माहिती जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सचिव चंद्रकांत रेम्बर्सू यांनी पत्रकार परिषदेत दिली.
Solapur जिल्ह्याला आपल्या Solapur च्या अभूतपूर्व प्रोत्साहनामुळे हे I P L fan park B C C आयने आपल्याला तिसऱ्या वेळेस दिलेलं आहे. ह्याच्यामुळे Solapur क्रिकेट असोसिएशनचं फार नाव उज्ज्वल होत आहे आणि हे हा सामना तेवीस व चोवीस रोजी सायंकाळी सहापासून चालू होत आहे. तर Solapur च्या सर्व खेळाडूंनी, पालकांनी, क्रीडा शौकीनांनी अवश्य याचा आनंद घ्यावा.
भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या पुढाकारानं I P L फॅनकरिता काही निवडक शहरात I P L fan म्हणून निवड करण्यात आली आहे. तेवीस आणि चोवीस मार्च रोजी पार्क मैदानावर पाच हजार प्रेक्षकांकरिता I P L fan पार्कची सुविधा केली आहे. दुपारी तीन ते रात्री अकरापर्यंत बत्तीस बाय अठरा इंचच्या एल ई डी स्क्रीनवर सामने दाखवण्यात येणार आहेत. तेवीस मार्च रोजी बंगळुरू विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स सायंकाळी सहा वाजता मॅच दाखवली जाणार आहे. चोवीस मार्च रोजी कलकत्ता नाईट रायडर्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद ही मॅच दुपारी चार वाजता तर राजस्थान रॉयल्स विरुद्ध किंग्ज इलेव्हन पंजाब ही रात्री आठ वाजता मॅच एल ई डीवर थेट प्रक्षेपित होईल. विनामूल्य पाहण्याचा सोलापूरकरांनी लाभ घ्यावा.